Rahimatpur पंचक्रोशीमध्ये संध्याकाळी 5च्या दरम्यान Rahimatpur, अपशिंगे, Ambheri, Sap, Velu आणि इतर भागात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला. शेतकरी वर्ग या पावसामुळे सुखावलाय. ज्या शेतकऱ्यांना पिकांना पाणी नव्हतं, त्यांची पिके पाण्याअभावी वाळून निघाली होती, ते सर्व सुखावलेत. या मोठ्या पावसामुळे या भागातील सर्व नदी नाले यांना मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा आलेलं दिसलं. रहिमतपूरमधील कमंडलू नदी आणि कापूर ओढ्याला 3 ते 4 वर्षानंतर मोठा पूर आलाय. जुन्या रामाच्या पुलावरून तसंच नागोबा मंदिराच्या पुलावर नागरिकांनी हे पाणी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. तर कोरेगाव तालुक्यातील Rahimatpur शहरातून जाणारी कमंडलू नदी दुष्काळामुळे 4 दिवसांपूर्वीपर्यंत आटली होती, परंतु सलग 3 दिवसांपासून धोधो पाऊस कोसळतोय, त्यामुळे या नदीला सुद्धा पूर आलाय.